नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT दोन हजार पंचवीस चा फॉर्म तुम्ही भरला असेल आणि फॉर्म भरत असताना मेजर चुका त्या फॉर्ममध्ये भरताना झाल्या असाल, याबाबत पाठीमागे व्हिडिओ घेतलेला आहे. जर त्या चुका तुमच्याकडनं झाल्या असाल तर मी सांगितलं की फॉर्म परत भरावा लागेल, भरणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यामध्ये तुमची नियुक्तीमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, नियुक्ती रद्द होऊ शकते किंवा तुम्ही अपात्र होऊ शकता. आता फॉर्म भरता येईल, एक्झाम पण देता येईल, पण फायनल जेव्हा नियुक्ती होईल तेव्हा डीव्हीला प्रॉब्लेम येऊ शकतो. सो पाठीमागचा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो जाऊन चेक करा की तुम्ही भरलेला फॉर्म चुकीचा आहे का, कोणते मेजर आणि मायनर इश्यू त्यामध्ये असू शकतात. सो तो व्हिडिओ बघा, त्यानंतर मात्र तुम्हाला कॉल घ्यायचा आहे, फॉर्म परत भरायचा की नाही. पण माझं सजेशन मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे आणि आत्ताही सांगतो, जर मेजर इश्यू असेल, मेजर तुमच्या चुका असेल तर फॉर्म परत भरावा लागेल. आणि त्या संदर्भात फॉर्म परत भरता येतो का हे आत्तापर्यंत लिखित स्वरूपामध्ये एम एस सीने म्हणजेच पुणे परिषदेने, महाराष्ट्र राज्य परीक्षा पुणे परिषद यांनी काही दिलं नव्हतं, पण नुकतंच काल एक नोटिफिकेशन त्यांनी प्रसिद्ध केलं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी मेन्शन केलंय की तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. सो थोडक्यात समजून घेऊया तो नोटिफिकेशन काय आहे, फॉर्म पूर्ण पुन्हा भरावा का, हॉल तिकीट दोन जनरेट होतील असं बऱ्याच वेळेस सांगण्यात आलं होतं. मागच्या दोन हजार बावीसला असं झालं होतं, पण यावेळेस ते काय सांगतात ते पण बघूया. परीक्षा कशी देणार, दोन हॉल तिकीट नसेल तर एकच असेल तर ठीक आहे, दोन असेल तर एक्झाम कशी देणार आणि एम एस सीचं पत्रक काय सांगतं. इकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की अगदी कमी कालावधी बाकी आहे, एक्झामची डेट अजूनपर्यंत पोस्टपोन होण्यासंदर्भात काहीच तोवाच नाहीये. एक्झामची डेट पुढे जाण्याची शक्यता फार कमी आहे, कारण नुकतंच हे परिपत्रक तुम्ही जर बघितलं तर ह्या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या एक्झाम ओव्हरलॅप होत आहेत त्या विद्यार्थ्यांची माहिती घेऊन त्यांच्या एक्झामचं शेड्यूल ते रिअरेंज करताय किंवा त्यांचं शेड्यूल असं करताय की त्या ओव्हरलॅप होणार नाहीये. सो लक्षात घ्या की तुमच्या एक्झाम पोस्टपोन होण्याचे चान्सेस फार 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 कमी आहे, होणार चोवीस मे पासून ते पाच मेच्या दरम्यानच. सो यामध्ये तुम्ही तयारी करू इच्छित असाल तर recently I B P S pattern बदलला, पॅटर्न तो समजून घ्यायचा आहे, महत्वाचे कोणते टॉपिक आहे, कोणत्या टॉपिकवर लक्ष देणं गरजेचं आहे ते लक्षात घेऊनच ही बॅच आम्ही अनाऊन्स केली गुरु सिक्स पॉईंट ओ, ज्यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, प्लस तुम्हाला रेकॉर्ड बॅच सुद्धा फ्री आहे. एखाद्या सब्जेक्टचा एखादा टॉपिक तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर जाऊन डायरेक्ट तुम्ही तो टॉपिक बघू शकता, ऐकू शकता, समजून घेऊ शकता. लगेच त्याच्यावरती टेस्ट सिरीज पण ऑर्गनाईज केलेल्या आहे. टेस्ट सिरीज टोटली त्याच्यामध्ये पाचशे टेस्ट सिरीज आहे, सुद्धा या बॅचमध्ये तुम्हाला फ्री असणार आहे. हे सगळं तुम्हाला नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये. सो आजच तुम्ही Ignite Academy गुरु सिक्स पॉईंट ओ ची बॅच जॉईन करा आणि त्याचा फायदा करून तुमचा स्कोर वाढवा. त्याचबरोबर Ignite Academy सोळा फुल लेंथ टेस्ट तुम्हाला फ्री प्रत्येक शनिवारी सोडवायचा आहे. शनिवारी दुपारनंतर त्याचा एक्सप्लेनेशन आपल्या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. सो टेस्ट सिरीजचा फायदा करून घ्या, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये सगळ्यांना अवेलेबल असणार आहे. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. फॉर्म पूर्ण भरता येणार का, आता काळजी घ्या. या संदर्भात तुम्ही पुणे परिषदेच्या वेबसाईटला जर गेलात, ही वेबसाईट आहे, या वेबसाईटला गेलात तुम्ही तर इथे त्यांनी बघा महत्वाचं माहिती प्रसिद्धी निवेदन दिलेलं आहे आणि ह्या निवेदनमध्ये बघा सहा तारखेचं निवेदन आहे, सहा पाच दोन हजार पंचवीस.
यामध्ये सेकंड पेजवर तुम्ही जर गेलात तर सेकंड पेजमध्ये सेकंड पॅराग्राफ तुम्ही बघू शकता. हा सेकंड पॅराग्राफ आहे जो की तुमच्यासाठी महत्वाचा आहे. फॉर्म भरण्याची डेट तर वाढली आहे, चौदा मे पर्यंत डेट वाढलेली आहे. सो वेळ तुमच्याकडे आवश्यक आहे. डेटमध्ये तुम्हाला जर आवश्यक डॉक्युमेंट येत नसतील दहा पर्यंत तर आता वेट वा-, वेळ वाढलेला आहे. चौदा तारखेच्या आत डॉक्युमेंट येत असेल तर फॉर्म व्यवस्थित भरा, चुका करू नका. ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरले त्यांनी समजून घ्या, बऱ्याच मुलांनी चुका केलेल्या आहेत. फॉर्म स्वतः भरा, स्वतः भरू बसून भरा, पूर्ण भरलेली माहिती चेक करा आणि मगच सबमिट करा. मी तुम्हाला नेहमी सांगतो की फॉर्म मध्ये शंभरामध्ये पाच टक्के विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम येतात, ते पाच टक्क्यामध्ये तुम्ही नसावा, सो काळजी घ्या. आता दुसरा मुद्दा काय सांगितला त्यांनी, त्यांनी सांगितलं बघा, शेवटच्या वर्षात असणारे विद्यार्थी किंवा अंतिम सत्रात प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना इथे टेट दोन हजार पंचवीस चा फॉर्म भरता येणार आहे. मी थोडंसं झूम इन करतो, तुम्हाला दिसायला सोपं जाईल ते. त्यांना फॉर्म भरता येणार हे त्यांनी सांगितलं आहे. मग त्यामध्ये त्यांनी मुद्दा काय सांगितलं बघा, जी सुधारित तरतूद, आता सुधारित तरतूद म्हणजे काय, डीएड बीएड अपियर विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो, ही झाली सुधारित तरतूद. पण तुम्ही डीएड बीएड अपियर नसाल, तुमचं कंप्लीट आहे किंवा त्यांनी फॉर्म भरलाय, फॉर्म भरलाय आणि चुका झाल्या आहेत, त्यासाठी पुढे काय असेल त्यांनी बघा, त्यांनी पुनश्च ऑनलाईन आवेदनपत्र भरावे. पुनश्च भरलेले ऑनलाईन आवेदनपत्र अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द करण्यात येईल. मग याचा अर्थ असा आहे, जरी त्यांनी या सुधारित तरतुदीनुसार मुलांना सांगितलं तुम्ही परत फॉर्म भरू शकता, तीच तरतूद तुम्हाला सुद्धा लागू आहे. फॉर्म भरताना तुमच्या जर मेजर चुका झाल्या असतील तर तुम्ही सुद्धा फॉर्म परत भरू शकतात. आणि परत जर फॉर्म भरला, पुनश्च भरलेले ऑनलाईन आवेदनपत्र अंतिम समजून, म्हणजे एका विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा भरलं, दुसऱ्यांदा भरलं, तर पहिलं जे भरलेलं आहे ते ऑटोमॅटिक कॅन्सल होऊन काय अंतिम समजून पुनश्च भरलेले ऑनलाईन म्हणजे दुसऱ्यांदा जे भरलेलं आहे हे अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द करण्यात येईल. हे ऑटोमॅटिक होणार आहे, सॉफ्टवेअर बेस आहे. सो विद्यार्थी मित्रांनो एकदा चेक करा आणि तुमचा फॉर्म रेडी असेल, काही प्रॉब्लेम नाही, मायनर इश्यू असेल तर फॉर्म भरू नका, पण जर मेजर इश्यू असेल तर तुम्ही फॉर्म भरून टाका. आणि फॉर्म भरत असताना सेकंड टाइम भरत असताना काळजी घ्या, लगेच घाई करू नका. सेकंड टाइम भरताना सगळ्या गोष्टी समजून घ्या, समजून घ्या, समजत नसेल तर संबंधित मार्गदर्शकांशी संवाद करा आणि मगच फॉर्म भरा. पण आता हे, हे फायनल आहे, लिखित स्वरूपात आलेलं आहे. यावरती त्यांनी पाठीमागे मेल पण मी केला होता, पण मेलला रिप्लाय तसा संदर्भातला आला नव्हता. पण आता त्यांनी लिखित स्वरूपात हे निवेदन दिलेलं आहे, प्रसिद्धीपत्रक दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की पुनश्च ऑनलाईन आवेदनपत्र भरावे, पुनश्च भरले ऑनलाईन आवेदनपत्र अंतिम समजून पहिले आवेदनपत्र रद्द करण्यात येईल. सो काळजी करू नका, फॉर्म तुम्ही शंभर टक्के पुन्हा रिपीट भरू शकता. आता फॉर्म जर झाला कंप्लीट, सेकंड टाइम पण काय होईना, पण फॉर्म व्यवस्थित भरला तुम्ही, आता अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी Ignite Academy course तुम्हाला अवेलेबल असणार आहे. सो तिसरा फॉर्म भरता येईल का हा प्रश्न परत येऊ शकतो तुमचा. हा प्रश्न येणार नाही याची काळजी घ्या. तिसरा फॉर्म भरायचा नाही. एवढे पैसे आहेत का तुमच्याकडे?
कशाला फॉर्म भरतात एवढे, भरूच नका ना. मग जर तुम्हाला फॉर्मही भरता येत नसेल, फॉर्म भरण्या भरण्यातच जिंदगी चालली आपली, एक्झामचा अभ्यास कधी करणार, एक्झाम कधी देणार आहे. सो असं काही करू नका, फॉर्म व्यवस्थित भरा, काळजीपूर्वक भरा. माझ्याकडून नाही, इतरांकडून चूक झाली काय करू, अरे कोणाकडून चूक झाली पण तुझा फॉर्म भरताना चूक झाली ना, तू काय झोपला होता का, असं कारण चालणार नाही. असं तुम्ही इथे डीबीला सांगाल का, नाही सर ते माझ्याकडून चूक झाली, त्याच्याकडून चूक झाली, याच्याकडून. अरे तुझं सांग काय झालंय, तू जर चुकलाय ना ते कोण चुकला आम्हाला माहित नाहीये. सो आता सेकंड टाइम जर फॉर्म भरणार असाल तर व्यवस्थित भरा, फर्स्ट टाइम भरण्याने पण व्यवस्थित भरा. आणि अभ्यासाचे वांदे हे फॉर्म भरून भरून हैराण झालोय आपण, पैसे भरू भरूच खूपच पैसा आहे आपल्याकडे. सो असं काही करू नका रे आता विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म व्यवस्थित भरा आणि अभ्यास जबरदस्त करा. अभ्यासासाठी तुम्हाला इग्नाइटची बॅच पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे, जे तुम्हाला योग्य वाटतंय, ज्याने तुमचा स्कोर वाढेल तुम्हाला वाटतंय ना, लगेच जॉईन करा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी जॉईन केलंय, स्कोर चांगला आला तर हवं त्या ठिकाणी तुमचं काय नियुक्ती तुम्हाला मिळू शकते. त्यासाठी Ignite Academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट नंबरवर एकसष्ट सोळा नंबरवर कॉल करा. फॉर्म पुन्हा भरता येतो का? येतो. काय होईल, दोन हॉल तिकीट येईल का? नाही येणार, एकच हॉल तिकीट येईल. पहिला रद्द होऊन जाईल, दुसरा लागू असणार आहे. आणि त्यात अजून तुमचे जे प्रश्न मी सुरुवातीला सांगितले त्याचे उत्तर म्हणजे काय, फॉर्म पुन्हा भरावा, यस भरावा. हॉल तिकीट दोन येतात का? नाही, फक्त एक येतं. परीक्षा कशी होणार, एकच हॉल तिकीट येणार तर एकावरच होणार आहे. एम एस चं पत्रक तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे. ओके, सो यात काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.